लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
उर्स यात्रेनिमित्त अन्नछत्र, 25,000 भाविकांनी घेतला अन्नदानाचा लाभ. उद्योजक Bhairavnath shinde यांच्याकडून दरगाह परिसरात अन्नदानाचे आयोजन. नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहात लोकशक्ती digital news channel. Shri Kalbhairavnath Jogeshwari यात्रेनिमित्त कंडारी या ठिकाणी एक तप म्हणजेच गेल्या 12 वर्षांपासून अन्नदानाचा कार्यक्रम राबवून सामाजिक क्षेत्रात एक वेगळा ठसा निर्माण केलेल्या उद्योजक Bhairavnath shinde यांनी उर्स यात्रेत देखील अन्नछत्राच्या माध्यमातून अन्नदान करण्याची इच्छा उर्स कमिटीकडे व्यक्त केली होती. शिंदे यांच्या इच्छाशक्तीला प्राधान्य देत येथील उर्स कमिटीने दरगाह परिसरामध्ये अन्नछत्र उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली. दिनांक 9 व 10 जानेवारी या 2 दिवसांच्या उर्स यात्रेच्या काळात सुफी संत हजरत ख्वाजा बदरुद्दीन यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी दरगाह परिसरात आलेल्या भाविकांनी शिंदे यांच्या वतीने आयोजित केलेल्या अन्नछत्रात तब्बल 25,000 भाविकांनी अन्नदानाचा लाभ घेतला. हे अन्नछत्र गेले 2 दिवस रात्रंदिवस भाविकांसाठी खुले ठेवण्यात आले होते. उद्योजक Bhairavnath shinde यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे यांचे बंधू उद्धव शिंदे, शिवसेना शहर प्रमुख रईस मुजावर, समीर मुजावर, हसन दहेलूज यांनी दिवसरात्र परिश्रम घेतले. अन्नछत्राचे आचारी मेहबूब विजापुरे, खासुबी लांडगे, अब्दुल पठाण यांनी चवदार दालच्यासह ड्रायफ्रूटच्या मदतीने बनवण्यात आलेल्या तुपातील गोड भाताची मेजवानी दिली. खासापुरी येथील केडर्सचे साहिल साळवे, विकास बल्लाळ, राम शिंदे, माऊली रासकर, नागेश शिंदे, सम्राट चौतमहाल यांच्यासह शिंदे मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी अन्नदानाच्या वाटपासाठी उत्कृष्ट पद्धतीने नियोजन केले होते. उद्योजक Bhairavnath shinde यांनी अन्नछत्राच्या माध्यमातून हजारो भाविकांना अन्नदानाचा लाभ मिळवून दिल्याबद्दल उर्स कमिटीच्या वतीने उद्योजक शिंदे व त्यांच्या पत्नीचा शिवसेना शहर प्रमुख मुजावर यांनी सत्कार करून आभार मानले.
परंडा शहरामध्ये ह्या उर्सनिमित्त आपण अन्नछत्राची उभारणी कुठल्या माध्यमातून केली? नेमकं मला कसं काय या ठिकाणी अन्नछत्र चालू करावं असं वाटलं?
चांगला प्रश्न केला आहे तुम्ही. माझं ॲक्च्युअली माझी जे काही अन्नदानाची जे भगवंताच्या द्वारामध्ये अन्नदान करण्याची जी प्रथा आहे आजपर्यंतची, मी सुरुवात माझ्या गावातनं सोनारी कंडारी यात्रेमध्ये सुरुवात केली होती. पहिलं वर्ष तर मी सोनारीच्या यात्रेमध्ये अफाट अशा लोकसंख्येमध्ये अन्नदानाचा एक पहिला प्रयत्न केला होता आणि तो सक्सेस झाला. आणि त्यातून मला कालभैरवनाथाचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी उभा राहिल्यामुळं त्यातून मला पूर्ण प्रेरणा मिळत गेली आणि मी सतत परत भैरवनाथाच्या जन्मोत्सवानिमित्त 12 वर्ष एक अन्नदानाची तपश्चर्या सप्त्याच्या निमित्ताने पूर्ण केली. त्यानंतर माझं यात्रेमध्ये सुद्धा हर दर सालाबादप्रमाणे मी दरवर्षी अन्नदान करतो. त्याचं कारण आहे की आज या महाराष्ट्रातून ते सर्वांना कुलदैवत असल्यामुळं अनेक ठिकाणातून गोरगरीब, श्रीमंत सर्व लोक, भक्त भाविक त्या ठिकाणी येतात. कदाचित कुणाकडे पैसा असतो, नसतो, कदाचित कुणाची पिशवी गहाळ झाली, काय झाला, पैसा कमी पडला, तर त्याची कमीत कमी जेवणाची आणि अन्नप्रसादाची व्यवस्था व्हावी या दृष्टीने मी त्या दृष्टीने बघून त्या ठिकाणी मी अन्नदान आज गेले कित्येक वर्ष सालबादाप्रमाणे करत आलो आहे. आणि तीच प्रेरणा घेऊन असं मला वाटलं की मला या परांडा शहरामध्ये खाजा बदरुद्दीनच्या इथं अन्नदान करण्याची सेवा, मला लोकांची सेवा करण्याची, भगवंताची या सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून मी मुजावर कमिटीला खूप वर्षापासून ट्राय करत होतो. पण माझं हे पहिलं वर्ष आहे की मला त्यांनी आज या ठिकाणी संधी दिली गेली आणि त्या संधीचा मी पुरेपूर सेवा जनतेची करण्याचा प्रयत्न करतो आहे. पण यापेक्षाही मी पुढील वर्षात वर्षानुवर्षे जर मला यांनी सतत संधी दिली सेवा करण्याची, मी चांगल्या पद्धतीने ह्याचा बदल करू शकतो, हीच मी श्री ईश्वराच्या चरणी, अल्लाच्या चरणी प्रार्थना करतो.
प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.